आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय व्यासपीठ प्रमुख पाहुणे वंदनीय गुरुजन वर्ग आणि निझामाच्या गुलामगिरीतून आपल्या मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी बलिदान दिलेल्या असंख्य हुतात्म्यांना वंदन करण्यासाठी उपस्थित बंधू आणि भगिनींनो आज मराठवाडा मुक्ती दिन सर्वांना पवित्र मराठवाडा स्वातंत्र्यदिनाच्या हार्दिक शुभेच्छा निजाम रझाकार आणि ही अमुची लढाई क्रांतिकारी इतिहास आणि पराक्रमी अमुचा वा बाणा संग्रामवीराच्या मराठवाड्याचा आम्हा सदैव अभिमान राष्ट्रभक्ती उन्नतीसाठी नेहमीच अमुचा ताटकणा प्रथमतः देशभक्त स्वामी रामानंद तीर्थ हुतात्मा गोविंदराव पानसरे नारायण रेड्डी गोविंदभाई श्रॉफ देवीसिंग चौहान बाबासाहेब परांजपे आदी मराठवाडा संग्रामातील प्रभावी नेतृत्व आणि ज्या ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांनी मराठवाडा मुक्तीसाठी आपले बलिदान दिले अशा सर्व वीरांना मानाचा मुजरा करून मी माझ्या ऑगस्ट मनोगताला सुरुवात करतो सत्तेचाळीस रोजी ब्रिटिश राजवटीतून आपला भारत देश स्वतंत्र झाला सारा देश स्वातंत्र्यरूपी रूपी गुड फळ चाखत होता स्वातंत्र्याचा मुक्तीचा आनंद साजरा होत होता स्वतंत्र भारताची सुखद स्वप्ने पाहण्यात सारे देशबांधव मग्न होते पण पण त्याचवेळी मात्र भारतातील पाचशे पासष्ट संस्थानापैकी हैदराबाद काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थाने मात्र स्वातंत्र्याची वाट पाहत गुलामगिरीच्या कडवटपणा अनुभवत होती स्वतंत्र भारत देशाचा भाग होण्याचे स्वप्न पाहत होती त्यातील हैदराबाद हे है क्रूर निझामाच्या राजवटीतील मोठे संस्थान मराठवाडा हे है, हैदराबाद संस्थानातील है महत्त्वाचा भाग होता कधी संपेल माझी गुलामगिरी कधी संपेल माझ्यावरील अन्याय कधी संपेल माझे पारतंत्र्य यासारखे असंख्य प्रश्न माझ्या मराठवाड्यातील जनता नियतीला विचारत होती एकाच भारतमातेची लेकरं पण काहींना एक न्याय आणि काहींना वेगळा न्याय का असा विचार करत मराठवाडा आतून धगधगत होता बेचैन झाला होता पण हेच प्रश्न हेच विचार हेच अन्याय आपल्या क्रांतिकारी मराठवाड्यातील देशभक्तांना शूरवीरांना झोप येऊ देत नव्हते सर्वांच्या एकीने एक विचाराने आणि एक दिलाने सुरू झाला मराठवाडा मुक्तीसंग्राम स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हैदराबाद संस्थान एक झाले या संग्रामाचा वेग आणि प्रभाव इतका जबरदस्त होता की अवघ्या काही दिवसात प्रत्येक गावागावात हा वणवा पेटला असंख्य स्वातंत्र्यवीर या संग्रामात स्वतःहून सहभागी झाले आपल्या भारत देशाच्या स्वतंत्र पर्वातील सर्वात मोठे आणि प्रभावी पर्व म्हणजे मराठवाडा मुक्तीसंग्राम होय पण अशातच मुक्तीसंग्राम सुरू झाला हे लक्षात येताच निझामाने आणि त्याच्या सेनापती कासिम रझवी यांनी जनतेवर अन्याय अत्याचार आणखी वाढवले लोकांना त्रस्त केले रझाकार नावाच्या दहशतवादी संघटनेच्या दहशतवादाखाली सारा मराठवाडा भरडत होता गोविंदराव पानसरे ह्या संग्रामातील पहिले हुतात्मा पण त्यांचे हुतात्म्य मराठवाड्यातील क्रांतिकारांनी वाया जाऊ दिली नाही मराठवाडा आणखी वेगाने असकण संघटित झाला एकीकडे निझाम संस्थान हे वेगळे राष्ट्र करण्याचे स्वप्न बघत होता तर माझी मराठवाड्यातील जनता ही भारत देशाचा भाग होण्याचे स्वप्न बघत होती निझामाचे हे निज स्वप्न उद्ध्वस्त करण्यासाठी संपूर्ण मराठवाडा एक झाला शरण येत नाही उलट जनतेवरील अन्याय आणखीनच वाढत होते हे लक्षात येताच भारताच्या प्रशासनाने तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निझामाविरुद्ध लष्करी मोहीम सुरू केली तिचे नाव होते पोलीस ॲक्शन तेरा सप्टेंबरला वायव्य दिशेने औरंगाबादमधून पश्चिम दिशेने सोलापूरवरून देह ईशान्य दिशेने आदिलाबादमधून दक्षिण दिशेने कुर्नालहून आणि अग्नेय दिशेने विजयवाड्यातून अशा पाच दिशांनी हैदराबाद संस्थाना सै संस्थानात से, सैनिकांना पाच तुकड्यांनी प्रवेश केला आणि अवघ्या पाच दिवसात म्हणजेच सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निझामशाहीचा अंत केला निझामाच्या संस्थानातून हद्दपार केले निझामाला संस्थानातून हद्दपार केले मराठवाडा मुक्तीसंग्राम यशस्वी झाले मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला भारत देशाच्या अधुऱ्या स्वातंत्र्यात स्वातंत्र्याला पूर्णत्व प्राप्त झाले मराठवाडा स्वतंत्र भारत देशाचा एक भाग झाला मुंबई राज्याचा आणि नंतर महाराष्ट्राच्या राज्याचा एक महत्त्वाचा भाग म्हणून मराठवाड्याला महत्त्व प्राप्त झाले किती मोठा संग्राम किती क्रांतिकारकाची बलिदाने किती मोठा संघर्ष किती मोठा इतिहास हे सारे कशासाठी तर महान भारताच्या अखंडत्वासाठी निसर्गाने स्वतंत्र देताना अकरा महिन्याचा अन्याय केलाच पण सातत्याने दुष्काळ सदृश्य भौगोलिक परिस्थिती देऊन सदैव अन्याय करतच आहे पण माझा मराठवाडा क्रांतिकारी इतिहासाची ऊर्जा घेत आलेल्या समस्यांना सामोरी जात ताट मानणे जगत आहे मराठवाड्याने देशाला क्रांतिकारी इतिहास दिला विविध राजकीय नेतृत्व देऊन राज्याला आणि देशाला राजकीयदृष्ट्या समर्थ बनविले औरंगाबादमधील प्रसिद्ध लेण्या बीडमधील ज्योतिर्लिंग मराठवाड्याची शैक्षणिक पंढरी अंबेजोगाई नांदेडमधील भव्य दिव्य गुरुद्वारा लातूरमधील ऐतिहासिक गंजगोलाई आणि हिंगोलीमधील औंडा नागनाथ देवस्थान आदी वस्तू देशाच्या सौंदर्यात भर टाकत आहेत भविष्यात आपल्या मराठवाड्याला शैक्षणिक आर्थिक सामाजिक कृषी आणि राजकीय क्षेत्रात आणखी प्रगत करण्यासाठी आपण एक होऊया प्रयत्न करूया आणि भारताच्या अखंडत्वासाठी लढू लढलो आता महासत्ता बनवण्यासाठी लढूया एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो जय हिंद जय भारत